माफ कर सखे, तुझ्या लग्नाला येता आलं नाही. माफ कर सखे, तुझ्या लग्नाला येता आलं नाही. तुझ्या लग्नाला यायचं होतं आणि काळजाच्या आक्रांताचं ग्रीटिंग आक्रोशात भिजून तुझ्या ओटीत द्यायचं होतं. तुझ्या लग्नाला यायचं होतं आणि काळजाच्या आक्रांताचं ग्रीटिंग आक्रोशात भिजून तुझ्या ओटीत द्यायचं होतं. पण तुझं लग्न ठरलं अचानक आणि माझे नकळत पाय वळले बाराच्या गेटवर. पण तुझे लग्न ठरलं अचानक आणि माझे नकळत पाय वळले बाराच्या गेटवर. पण थोडा थबकलो, भूतकाळाला केलं बोलक आणि विचार केला, सांग ना दारू पिऊन दुःख कुणाचं झालंय हलकं. पण थोडा थबकलो, भूतकाळाला केलं बोलक आणि विचार केला, सांग ना दारू पिऊन दुःख कोणाचं झालंय हलकं. अपघातामध्ये सापडल्यासारखं मी रक्ताळलो प्रिये, आतून बाहेरून तरी अजून खचलो नाही. अपघातामध्ये सापडल्यासारखं मी रक्ताळलो प्रिये, आतून बाहेरून तरी अजून खचलो नाही. काचच्याच मनाचा झालो प्रिये, तरी अजून टिकलो नाही. काचच्याच मनाचा झालो प्रिये, तरी अजून टिकलो नाही. माफ कर सखे, तुझ्या लग्नाला येता आलं नाही. एखादं स्वप्न तुटलं असेल, माझं काळीज फुटलं असेल, पण एक पोरगीच गेली आयुष्यातून प्रिय, तिने लुटून लुटून किती लुटलं असेल. एखादं स्वप्न तुटलं असेल, माझं काळीज फुटलं असेल, पण एक पोरगीच गेली आयुष्यातून प्रिय, तिने लुटून लुटून किती लुटलं असेल.